कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मांडवे येथे रामनवमीच्या निमित्ताने 5 आणि 6 एप्रिल रोजी पार पडलेल्या मांडवे प्रीमियर लीगवर मांडवे कोसमवाडीचे अध्यक्ष व संघमालक श्रीराम कदम यांच्या किंग्ज इलेव्हन कोसमवाडी या संघानं विजयी मोहर उमटवली आहे. या स्पर्धेत किंग्ज इलेव्हन कोसमवाडी या संघाचे कर्णधार समीर सावंत यांचे उत्कृष्ट नेतृत्व क्रिकेट रसिकांना पाहायला मिळाले. तसेच या संघातील स्टार आयकॉन खेळाडू नागेश कदम आणि महेश सकपाळ यांच्यासह इतर खेळाडूंनीही योगदान देऊन टीम वर्कचे उत्तम उदाहरण सादर केले. संघमालक श्रीराम कदम तसेच तळे विभागातील मान्यवर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व संघमालक, सर्व संघ, सर्व खेळाडू, ग्रामस्थ, कमिटी अध्यक्ष रोशन उतेकर, सचिव समीर सावंत, खजिनदार राजेश उतेकर आणि सर्व कमिटी सभासद यांनी अतिशय यशस्वी आयोजन करत ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्वांचेच श्रीराम कदम यांनी आभार मानले आहेत.